नमस्कार मंडळी, तर आज आपण साबुदाणा न भिजवता कच्च्या साबुदाण्याचा वापर करून उपवासामध्ये तोंडाला चव आणणारा, अवघ्या 10 मिनिटात तयार होणारा, शिवाय महिनाभर छान असा टिकणारा आजचा आपला हा पदार्थ. उपवासामध्ये खिचडी खाऊन जर कंटाळा आला असेल आणि काहीतरी वेगळा कुरकुरीत पदार्थ खायचा असेल तर ही रेसिपी एकदा नक्की बघा. आणि हो, रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी ना एक वाटी कच्चा साबुदाणा घेतलेला आहे, हे बघा. तर सर्वात अगोदर हा साबुदाणा आपण भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी जाड बुडाची कढई ठेवून घेतलेली आहे. शक्यतो आपल्याला जाड बुडाच्या कढईचाच इथे वापर करायचा आहे. आता हा साबुदाणा यामध्ये घालूया. आता हा साबुदाणा आपल्याला खूप जास्त भाजायचा नाही बरं का, तर 1 ते 2च मिनिटं आपण याला भाजून घेऊया. चला, 1 ते 2 मिनिटांनंतर हा साबुदाणा आपला चांगला भाजून झालेला आहे. यापेक्षा याला खूप जास्त भाजायचं नाही. आपण आता हा साबुदाणा काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपला हा साबुदाणा पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरमधून याला ना बारीक असं फिरवून घ्यायचंय. त्यासाठी साबुदाणा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. चला, इथे आपल्या साबुदाण्याचं मस्त असं पीठ करून झालेलं आहे, हे बघा. तरी देखील आपण हे पीठ ना चाळून घेऊया, म्हणजे यामध्ये काही मोठे कण राहिले असतील ना साबुदाण्याचे, ते बाजूला निघतील. हे पीठ ना आपण छान असं चाळून घेऊयात. चला, इथं आपलं साबुदाण्याचं पीठ छान असं चाळून झालेलं आहे आणि हे मोठे कण असे बाजूला निघलेले आहेत, हे बघा. हे आपण बाजूला ठेवून देऊया. आता हे चाळलेलं पीठ मी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवतीये. त्यानंतर इथे मी ना मध्यम आकाराचा एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे. आता यावरची ना आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्या.
बटाट्याच्या फोडी करून झाल्यानंतर आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये घालूया 3 हिरव्या मिरच्या. त्यानंतर छोटं अर्ध ग्लास पाणी यामध्ये घालायचंय आणि याची मस्त अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या बटाट्याची देखील मस्त अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे. हे बघा, आता ही देखील आपण गाळून घेऊया, म्हणजे यामध्ये काही बटाट्याचे कण राहिले असतील ना तर ते बाजूला निघतील. तर ही बटाट्याची पेस्ट ना आपल्याला साबुदाण्याच्या पिठामध्येच गाळून घ्यायची आहे. तर इथे मी गाळणीमध्ये काढून घेतेय. आता चमच्याच्या साहाय्याने छान अशी मॅश करत करत हिला छान अशी गाळून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने गाळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही पेस्ट छान अशी गाळून झालेली आहे आणि हे मोठे कण असे बाजूला निघलेले आहेत. हे बघा, आता यामध्ये ना आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचंय. हे छान असं मळून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता 10 मिनिटांसाठी यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि हे पीठ चांगलं मुरू द्यायचंय. चला, इकडे 10 मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतेय. तर इथे आपलं हे पीठ ना चांगलं मुरलेलं आहे. आता बटाट्यामधला जो ओलसरपणा आहे ना तो साबुदाण्याच्या पिठाने शोषून घेतलेला आहे, त्यामुळे हे पीठ ना असं कोरडं झालंय बघा. आता काय करूया, यामध्ये ना आपण थोडं थोडंसं पाणी घालूया आणि हा गोळा छान असा मौसूद मळून घेऊयात. तर इथे ना आपल्याला पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागू शकतं. हे छान असं मळून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, इतकं मौसूद मी मळून घेतलेलं आहे. तर मला ना छोटं अर्ध ग्लास पाणी लागलेलं आहे हे पीठ मळण्यासाठी. आपण आता हे सोऱ्यामध्ये भरून घेऊया. त्यासाठी इथं मी ना सोऱ्या घेतलेला आहे आणि सोऱ्याला ही शेवची प्लेट लावून घेतलेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला हे पीठ भरून घ्यायचंय. हे बघा, पीठ आपल्याला चांगलं असं दाबून भरायचंय.
त्यानंतर इकडे मी ना कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल देखील आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना आपण शेव पाडून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपण ही शेव यामध्ये पाडून घेऊया. शेव आपली तेलामध्ये पाडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि ही शेव ना एका बाजूने चांगली कडक झाल्याशिवाय हिला पलटी करून घ्यायची नाहीये. चला तर मंडळी, लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबायला अजिबात विसरू नका, कारण एक रेसिपी बनवण्यासाठी ना खूपच मेहनत घ्यावी लागते. त्या मेहनतीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. 2 ते 3 मिनिटं ही शेव मी अशीच तळून दिलेली आहे, हिला अजिबात झाऱ्या लावलेला नाहीये. 2 ते 3 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकताय शेव छान अशी कुरकुरीत कडक झालेली आहे. आपण आता हिला पलटी करून घेऊया. शेव आपली पलटी करून झाल्यानंतर मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत आपण हिला तळून घेऊया. तर ही शेव ना आलटी पलटी करत दोन्ही बाजूनी छान अशी कुरकुरीत तळून घेतलेली आहे. आपण आता ही शेव काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळी शेव मी बनवून घेतेय. तर इथे आपली सगळी शेव तळून झालेली आहे. तर एक वाटी कच्चा साबुदाणा आणि एक उकडलेल्या बटाट्यापासून ताट भरून शेव आपली बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. यामधली एक शेव मी तुम्हाला तोडूनही दाखवतीये. हे बघा, छान अशी कुरकुरीत झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.